गव्हर्नमेंटचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या कुत्र्याला सांभाळणाऱ्या गव्हर्नमेंटचं काय?
पीछे आओ ना.
खाली मुंडकं वर पाय. या कुत्र्याला सांभाळणाऱ्या गव्हर्नमेंटचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. कुत्र्याला सांभाळणाऱ्या गव्हर्नमेंटचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. गोप्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. गोप्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. चला, जोर लगा.
अरे या गोप्याच्या नावानं, अरे या गोप्याच्या नावानं, या गोप्याच्या नावानं.
जे गोष्ट देणार नाही त्याच्या नावानं. चला, या गोप्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या गोप्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या गोप्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या गोप्याला सांभाळणाऱ्या सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. जयंत पाटील साहब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. सुसंस्कृत असलेले जयंत पाटील साहब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. खाजा भाई, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. पांडुरंग ठाकरे, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. साहेब, तुम आगे बढ़ो.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. या पडळकरांचं करायचं काय? या दलिंदर पडळकरांचं करायचं काय? या नालायक पडळकरांचं करायचं काय? महाराष्ट्र गव्हर्नमेंट मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. महाराष्ट्र गव्हर्नमेंट
जयंत पाटील साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जयंत पाटील साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
शरद पवार साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सुप्रिया ताई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे
महाराष्ट्राचा बुलंद आवाज. शरद पवार, शरद पवार. जयंत पाटील साहब, आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. जयंत पाटील साहब, आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती संभाजीनगरमध्ये राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. कधीही न घडलेली गोष्ट, महाराष्ट्राला काळिंबा फासण्याचं काम भारतीय जनता पार्टीचे बेताल बेछूट आमदार म्हणेन मी गोपीचंद पडळकरांनी काल केलं. भाषेचा स्तर काय आहे? अरे मतभेद कोणाचे नसतात राजकारणामध्ये? राजकारणामध्ये मतभेद सर्वांचे असतात, परंतु राजकीय संस्कृती यशवंतराव चव्हाणांपासून पवार साहेबांपर्यंत रुजवत गेली होती. अगदी मी माननीय देवेंद्रजींचा सुद्धा उल्लेख करेन की तुम्ही पाळता, परंतु तुमचे बेताल लोक जे आमदार आहेत ते संस्कृती पाळत नाहीत. त्यांनी काय वक्तव्य केलं? स्वर्गीय राजाराम बापू, त्यांच्या पत्नी कुसुमताई यांच्याविषयी मी तर म्हणेन हे जयंत पाटील साहेबांचा अपमान नाही, महाराष्ट्रातल्या देशातल्या तमाम मातांचा, भगिनींचा अपमान आहे. एक महिलेला, एका महिलेला तुम्ही अपमानित करताय. स्वर्गीय राजाराम बापूंचं नाव घेऊन जी भाषा मी बोलू शकत नाही, मी एक मुलगी आहे, ती घाण भाषा, ती घाण भाषेचा स्तर गोपीचंद पडळकरांनी माफी मागितली पाहिजे. ही महाराष्ट्राची मराठी मुलगी म्हणून ही माझी मागणी आहे.
मॅडम, हायवे ट्रेड आलाय का?
मला असं वाटतं की राजकारणात सगळेच नवीन ट्रेंड आलेले आहेत. आई वडिलावरती बोलण्याचं नाही, भारताची आणि देशाची राज्याची संस्कृती मातीत मिसळण्याचं काम गोपीचंद सारखे शेंदाड शिपाई करत आहेत असं मी म्हणेन. कारण शाहू फुले आंबेडकर पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा वारसा असं सांगत नाही. गोपीचंदनी महाराष्ट्राची माफी मागावी त्या मतावर आम्ही ठाम आहेत. आणि देवेंद्रजींनी राज्याचा पालक म्हणून, मुख्यमंत्री म्हणून ती नैतिक जबाबदारी स्वीकारून गोपीचंद यांना जयंत पाटील साहेबांची माफी मागायला लावली पाहिजे.
काय वाटतं, ओल्या दुष्काळावरून
इतक्या हिंमत का कशा काय
मूक समर्थन आहे का
त्यांनी
देते त्यांना कोणी?
मुख्यमंत्र्यांचा?
आपलं लक्ष हटवण्यासाठी राजकारणाने हे जाणून बुजून केलंय का? काय वाटतं?
मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीने काही जी चार पाच लोक सांभाळलेली आहेत, पडळकर असेल, सदावर्ते असतील, चित्रा वाघ असेल, राणा राणेंचे दाम्पत्य मुलं असतील, हाके असतील, ही सगळी जी गँग आहे अतिशय महाराष्ट्राचं वातावरण खराब करत आहेत. या सगळ्यांना आवरण्याची गरज देवेंद्रजींनी आहे. देवेंद्रजींनी त्यांना आवरावं. ह्या भाषेचा स्तर जयंत पाटील साहेबांचा अपमान नाही, त्यांच्या मातोश्रीचा तमाम महिलांचा अपमान आहे. हा घाणेरडी भाषा आहे. खरं तर मी म्हणते एफ I R फाटला पाहिजे, एफ I R फाटला पाहिजे, कायद्याने गुन्हा नोंदवला पाहिजे. हा अपमान आहे तमाम महिलांचा, भगिनींचा, त्या आयांचा, त्या मातांचा, जे मुलं रेज करतात, मुलं वाढवतात. ही भाषा महाराष्ट्राला काळं फासणारी आहे, याचा मी जाहीर निषेध करते.
मुख्यमंत्र्यांचं मूक समर्थन आहे का या गोष्टीला?
मला असं वाटतं ज्या अर्थी हे सगळे लोक बोलतायत त्या अर्थी माननीय मुख्यमंत्री आणि बीजेपीचं या सगळ्या गोष्टीला समर्थन का आहे की काय अशी शंका मनात येते.
त्यांना आपण निवेदन दिले, काय मागणी होती?
त्यांनी ऐकून घेतलं आमचं सगळं आणि आणि त्यांनी मान्य केलं की हे सगळं जे घडतंय ते चुकीचं आहे, त्याच्यावर आम्ही कायद्याप्रमाणे काय करता येईल आम्हाला निश्चितपणे आम्ही तुम्हाला मदत करू.
असं वाटतंय का झालेला प्रकार निंदनीय आहे आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करू हे आश्वासन दिलंय का नुसतं तुमचं बो गोड बोलून बोळवण केली आहे? काय वाटतं?
नाही, आम्ही त्यांना हे पण सांगितलं की राज ठाकरेंची एकदा सभा इथे झाली होती, त्यावेळेला महाराष्ट्रभर त्या ठिकाणी त्यांच्यावर केसेस झालेले होते. त्याच पद्धतीने या पडळकरवर सुद्धा जिथे जिथे गुन्हे दाखल झालेले आहेत, आम्ही केलेले आहेत आंदोलनाच्या मार्फत, त्या सगळ्या ठिकाणी त्याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि त्याला जबर शिक्षा झाली पाहिजे. असं
काल आपले काही कार्यकर्ते सिडको पोलीस स्टेशनला गेले असता गुन्हा दाखल करून घेण्यास टाळाटाळ करण्यात आली, नकार देण्यात आला. याकडे आपण कसं बघतो?
तर काही ठिकाणी नकार देण्यात आला तरी त्या ठिकाणी सुद्धा आणखीन जास्त पद्धतीनं आंदोलन करायला पाहिजे. जोपर्यंत आंदोलनाची तीव्रता आपण वाढवणार नाही तोपर्यंत गुन्हे दाखल होणार नाही. कारण कसं आहे की श सरकार शेवटी बी जे पीचं आहे, हे होऊ नये अशा पद्धतीचं ते त्याच्यावर दबाव आणतात आणि ते होऊ नये या पद्धतीनं करतात. परंतु ज्या वेळेला आमची तीव्रता वाढेल त्यावेळेला कोणाचंही सरकार असू द्या तर त्यांना या ठिकाणी गुन्हे दाखल करावेच लागतील, त्या पद्धतीचं आम्ही काम राहतो.
झालेला प्रकार निंदनीयच आहे, पण आपल्याला असं वाटतंय का गुन्हा दाखल झाल्याने याला आळा बसेल? काय वाटतं?
थोडासा फरक पडू शकतो, कारण एकदा चांगलं त्यांना शिक्षा झाली तर बाकीचे लोक विचार करतील आपण काय बोलावं, अशा पद्धतीचा होऊ शकतं.
आपण एक स्वतः राजकारणी आहात, आपल्याला राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव आहे. राजकारण्यांना अशा प्रकरणात शिक्षा होण्याचे प्रमाण हे शून्य टक्क्याच्या बरोबर आहे, काय वाटतं?
आता पेपरला आम्ही वाचतो, टी व्हीवर आम्ही बघतो किती टक्के लोकांवर गुन्हे, किती खासदार आहे, आमदार आहे, आपण सगळे बघतो. कळलं की खरं म्हणलं तर हा कायदा झाला पाहिजे की कोणावरही शिक्षा झालेली असेल तर त्याला जोपर्यंत तो निर्दोष सुटत नाही, गुन्हे चालू असतात तोपर्यंत त्याला त्या पदावरून बाजूला केलं पाहिजे, तरच हे सगळं संपेल, अन्यथा हे संपणार नाही.
मुख्यमंत्र्यांची मूक संमती आहे का अशा गोष्टीला, असं वाटतं तुम्हाला?
असं आम्हाला वाटतं की मुख्यमंत्रीला जर अशा पद्धतीची माणसं माहिती आहे हे कसे वागतात समाजामध्ये, आणि तरीसुद्धा त्यांना तुम्ही एम एल सी करता किंवा आमदार करता, हे त्यांना जाणीवपूर्वक बी जे पीचं हे तंत्रच आहे की जाणीवपूर्वक हिंदू मुस्लिम झगडे लावायचे, त्या पद्धतीनं ग्रुप्स तयार करायचे आणि ते अंगावर माणसं सोडायची, अशा पद्धतीचं तंत्र आहे.
जिल्हाध्यक्षांना लाव, जिल्हाध्यक्षांना लाव, देशमुख साहेब जिल्हाध्यक्षांना लाव, जिल्हाध्यक्षांना लाव.
आणि त्याच्यामध्ये ते फार दिवस यशस्वी होणार नाही. आपण बघतोय आता क्रांती निरनिराळ्या ठिकाणी, बांगलादेश असेल किंवा नेपाळ असेल, निरनिराळ्या ठिकाणी तरुण वर्ग आता या ठिकाणी आंदोलन करायला सुरुवात झालेली आहे. निश्चितपणे हिंदुस्थानमध्ये देखील ती वेळ येणार आहे की अशा पद्धतीनं जर जातीयता वाढवण्याच्या संदर्भात, धर्माधर्मामध्ये फूट पाडण्याच्या संदर्भामध्ये हे या पद्धतीनं वागत असतील तर निश्चितपणाने या देशामधला तरुण या ठिकाणी उठून त्या ठिकाणी क्रांती केल्याशिवाय होणार.
प्रकार निंदनीय आहे. आज आपण पोलीस आयुक्तांची भेट घेतली, काय आश्वासन मिळालं?
आपल्या या शहराचे पोलीस आयुक्त मान्य पवारसाहेब हे अत्यंत चांगलं व्यक्तिमत्व आहे. निश्चितपणाने अन्याय होणाऱ्या व्यक्तीला न्याय देणारं व्यक्तिमत्व ते आहे, त्यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे. आम्ही आज या शहरामध्ये गोपीचंद पडळकरच्या विरोधामध्ये मोठं आंदोलन क्रांती चौकात केलं. रात्री मुकुंदवाडी रात्री एन सेवन सिडको पोलीस स्टेशनला एक तक्रार गोपीचंद पडळकरांची दिली. आज मुकुंदवाडी पोलीस स्टेशनला एक तक्रार दिली. हे आंदोलन केलं आणि त्याच्यानंतर आम्ही आता सी पी साहेबांची भेट घेतली आणि साहेबांना हे सगळी परिस्थिती समजून सांगितली की हा गोपीचंद पडळकर याच्याबद्दलचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, आजपर्यंतचं याचं जे काही वर्तणूक आहे कोणाबद्दल बोलण्याची, म्हणजे हे सगळं सुसंस्कृतीला सोडून आहे आणि अत्यंत निर्लज्जपणासारखं तो दारूच्या नशेत असलेला बोलतो, कसा असतो काय त्याचं कळत नाही, पण त्याची तो एक मोठा ब्लॅकमेलर आहे, एक मोठा जुना गुन्हेगार आहे, त्याची पार्श्वभूमी अत्यंत वाईट आहे. पण हे असतानाही आत्ताच किशोर पाटील साहेबांनी सांगितलं की त्याला पक्ष कसा एवढं त्याला हे करतो, परंतु या भारतीय जनता पक्षाने अशीच काही पिसाळलेली कुत्री जवळ मुद्दाम ठेवलेली आहे की त्यांना कोणत्याच पद्धतीने त्यांना ईडीला त्याला काय करता येत नाही, सीडीला करता येत नाही, कुठल्याही याच्यामध्ये त्यांना अडकवता येत नाही मोठ्या नेत्याला, म्हणून त्यांनी पिसाळे कुत्री सोडलीत आणि अशा चांगल्या नेत्यांना बदनाम करायचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. त्याचाच भाग म्हणून काल जयंत पाटील साहेबांवरती जी काही या पडळकरांनी टीका केली, खालच्या पातळीवर जाऊन ते शब्द आपण वापरू शकत नाही, आपल्या सगळ्याला आया बहिणी आहे, परंतु त्याला सार्वजनिक कार्यक्रमामध्ये अशा पद्धतीचं तो भाषणात बोलायला लागतो, आपण एकट्यात बोलायला आपण शक्य होत नाही. अशा पद्धतीने निर्लज्ज व्यक्ती आहे, त्याच्याबद्दल काही म्हणजे बोलण्याला अर्थ नाही, त्याला कुठलीच स्तर नाही आहे त्याच्यासाठी, म्हणून त्या नालायकाचा आम्ही शंभर टक्के निषेध केला.
साहेब, झालेल्या प्रकाराबद्दल पोलीस स्टेशनपर्यंत जावं लागतं, गुन्हा दाखल करायची मागणी करावी लागते. हा प्रकार पुरोगामी महाराष्ट्राला आणि खास करून यशवंतराव चव्हाणांच्या महाराष्ट्राला परवडणार आहे?
हा या राज्याला परवडणारच नाही आहे. हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, यशवंतराव चव्हाणांनी घडवलेला महाराष्ट्र आहे. त्याच्यानंतर पावलावर पाऊल ठेवून सनी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी या महाराष्ट्राला घडवलं, त्याच विचाराने ते चालले. आणि मला असं म्हणायचं की शरद पवार साहेबांनंतर आम्हाला जो काही या राज्याला वारसा आहे तो तो जयंत पाटलांचा आहे. आणि जयंत पाटलाची जी लोकप्रियता पाहून सनी, त्यांचं कार्य पाहून सनी, त्यांना कुठंच करता म्हणून ही पिसाळलेली कुत्री अशा पद्धतीने ही बोगस वोटावर निवडून आलेला तो आहे. पहिले त्याला भारतीय जनता पक्षाने त्याला डायरेक्ट एम एल सी केलं होतं. अशा नालायक लोकांना तुम्ही एम एल सी करून तो जास्त त्या पक्षात जो जास्त गुन्हेगारी करेल, चांगल्या विरोधातल्या चांगल्या नेत्याला त्रास देईल, त्यांच्याबद्दल वाईट बोलेल, त्याला प्रमोशन मिळतं आणि त्याचं प्रमोशन म्हणून त्याला तिकीट दिलं, तिथं बोगस वोटावरती तो निवडून आला. आणि आताही त्याला सगळं संरक्षण आहे गृह खात्याचं, पोलिसाचं, आणि असं संरक्षण असल्यावर तो बिनधास्तपणे बोलतो, कोणाच्याबद्दल काही टीका म्हणून त्याचाच प्रकार हा कालचा आहे. तर निश्चितपणाने त्याला आम्ही आता इथं या राज्यातली जनता, आम्ही तर जिल्ह्यातला पुरता आहे, परंतु चौकटला आम्ही लोक घेतो, या राज्यातले आमचा पक्ष पवार साहेबही त्याला माफ करणार नाही आणि आमचे शशिकांत शिंदे साहेब नवीन प्रदेशाध्यक्ष हे माफ करणार नाही. जयंत पाटील मात्र याच्यावरती एक शब्द बोलले नाही.
परंतु आमच्या पक्षाचे नेते या ठिकाणी शांत बसणार नाहीत, आम्ही कार्यकर्ते शांत बसणार नाही आणि निश्चितपणे गोपीचंद पडळकरचा योग्य त्या पद्धतीने लोकशाहीच्या मार्गाने त्याचा जर कायदेशीर त्याच्यावर कारवाई केल्या नाही तर निश्चितपणे महाराष्ट्राला या सरकारलाही परवडणारी बाब असणार नाही.
धन्यवाद.